Amad Nagar City नमस्कार मी सलोनी खिंडारी एटीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत आहे की मनोज पाटील त्यांना खरं म्हणजे समाजाने फार मोठ आदरस्थान दिलं होत मला आता असं वाटायला लागलंय जरंगे पाटणान मला सांगितलं पाहिजे की मी म्हणजे मराठा समाज आहे हे त्यांनी डोक्यातून काढला पाहिजे आता मराठा समाजाच्या भावनेशी खेळ बंद केलं पाहिजे तुम्ही जे बेताल विधान आदरणीय आमचे नेते फडणवीस साहेबांच्या बाबतीत केलं आहे हे कोणत्याही शिष्टाचाराला धरून नाही आहे मला वाटतं आजच्या संस्कृतीला धरूनच नव्हतं ते आणि तुम्ही बेफा म्हणून कामायला लागला विधानसभेच्या दोन्ही सभागृहानं विधान परिषदेच्या दोन्ही सभागृहानं आरक्षण देण्याचं मान्य केलंय आज आपण जी आर काढले आता तुम्हाला मान्य नाही आहे म्हणजे काय समाजाला मान्य नाही असं नाही ना तुम्ही तुम्ही म्हणजे समाज नाही आहे तुम्ही तुम्हाला आम्ही आंदोलनाकरता समाज मराठा समाज म्हणून तुम्हाला लोकांनी पाठबळ दिलं पण आता मला वाटतं तुमचं तुमचं खरं रूप जे आहे की तुम्हाला ह्या मराठा समाजाच्या भावनेवर त्यांच्या भावना आरूढ होऊन तुम्हाला स्वतःचं काही इंगित साध्य करायचं आहे पण मराठा समाज एवढा भावा नाही आहे तुमच्या आता कोणत्याही प्रमाण कोणत्याही तुमच्या काय भूमिकेला समाज बळी पडणार नाही प्रसंगी त्या समाजाला समाजाच्या बाबतीमध्ये जागृती करण्याचं काम सुद्धा मी घ्यायला तयार होती ना शेवटी मनोज जरंगे कोणीच वाचतात मी काल समोरात म्हटलंय की तुम्ही तोतर वाजवता हातात मशाल घेतलेली आहे कारण दुर्दैवानं ज्यावेळी घटना घडते एका वेळ दिवशी दगडफेकीची ती घटना होती लगेच आपले जाणते राजे जातात लगेच शिवसेनेचे नेते जातात उद्धव ठाकरे जातात हे कशाने होतं काय ते फुल्ली ऑर्केस्ट्रेड आणि प्लॅन होतं असं समोरला यायला लागलेलं आहे म्हणून जर जा तुम्ही त्यात नाही आहेत तर घाबरण्याचं कारण नाही म्हणून एसआयटी असं नेमलेली आहे की यांच्या स्क्रिप्ट कोणली इथं यांचे मोबाईल रेकॉर्ड तपासावे लागतील यांच्यामध्ये कोणी षडयंत्र असलेलं आहे त्या रात्री म्हणून मनोज जनंगेच्या घरी कोण गेलं होतं त्यांना कुठे आणूनपर्यंत सोन आहे हे सगळी चौकशी व्हायला पाहिजे ना दूध का दूध आणि पाणी का पाणी झालं पाहिजे ही शासनाची भूमिका आहे